नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. निवडणुकीच्या तोंडावर लाडली बहना योजना ठरणार का कारगर? नुकत्याच काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीची चाहूल लागली असून त्या दृष्टिकोनातून मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली दिसते. अशात अगदी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र सरकारकडून लाडल्या बहनाला दीड हजार महिन्याकाठी देऊन खुश करण्याचा निर्णय घेऊन त्याचा मोठा गाजावाजा करण्यात आला. मात्र लोकसभा निवडणुकीत दिसलेल्या भाजप व मित्रपक्षांविरोधी मतदारांच्या नाराजीवर ही योजना विधानसभेच्या दृष्टिकोनातून किती कारगर ठरणार हे बघण्यासारखे राहील. आजच्या आधुनिक युगात निवडणुकीचे स्वरूप पालटले आहे. निवडणुकीत सरेआम पैशाची उधळण, जाहीरनाम्यातून दिली जाणारी प्रलोभने आणि तरीही निवडणूक विभागाकडून नो ॲक्शन अशी परिस्थिती आहे. निवडणूक म्हटले की सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे पैसे समजले जाते. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनीच निवडणूक लढवायची असेही जनमानसात म्हटले जाते. सत्ताधारी पक्ष आपल्या कार्यकाळाच्या शेवटच्या टप्प्यात तसेच आगामी निवडणुकीच्या तोंडावर विविध आकर्षण योजनांचा पाऊस करून सवलती देत मतदारांना खुश करून परत सत्तेत येण्याच्या डावात असतो. लाडली बहना ही योजना सुद्धा त्याचाच एक भाग आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. नुकतेच अठ्ठावीस जून रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडली बहना या योजनेची सुरुवात करण्याचे जाहीर केले. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारने काही अटी शर्तीनुसार राज्यातील पात्र महिलांना महिन्याकाठी दीड हजार रुपये देण्याचा महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेतला. या निर्णयाचे राज्यातील महिलांनी भरभरून स्वागतही केले आणि संपूर्ण राज्यभर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामाला जुटल्याचे दिसून आले. मात्र नुकतीच पार पडलेली लोकसभा बघता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून लाडली बहना किती कारगर ठरेल हे बघण्यासारखे राहील. नुकत्याच काही महिन्यांवर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे. त्या धर्तीवर सत्ताधारी सरकारकडून महिलांना खुश करण्याचा हा एक मास्टर स्ट्रोक मानला जात असला तरी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काही मुद्द्यांवर भाजप आणि मित्रपक्षांविरोधी जनतेची नाराजी स्पष्ट पुढे आली होती. परिणामी महाराष्ट्रातील सत्ताधारी पक्षांना त्याचा चांगलाच फटका सोसावा लागला होता.